दिल्लीत काँग्रेसची स्थिती आधीच खालावलेली असताना इंडिया आघाडीतील इतर पक्षांनीही काँग्रेसच्या बाजूने उभं राहण्यास नकार दिला आहे. अशा स्थितीत तिरंगी लढतीचं चित्र तयार होत असून मतविभाजनीचा फटका आपला बसण्याची शक्यता आहे. मात्र भाजपसाठीही आरपीआयच्या उमेदवारांची उपस्थिती डोकेदुखी ठरू शकते. रामदास आठवलेंच्या या निर्णयाने भाजपसोबतच्या त्यांचं असलेलं नातं ताणलं जाईल का, हा कळीचा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दभंगाच्या आरोपानंतर आता आठवले थेट मैदानात उतरले आहेत. दिल्लीच्या राजकारणात त्यांच्या पक्षाचा काय प्रभाव पडेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दिल्लीतील सत्ता संघर्षाचा तिढा. दिल्लीत सत्ताधारी आपसमोर भाजप आणि काँग्रेसचं आव्हान असलं तरी आरपीआयच्या 15 उमेदवारांनी राजकीय रंगमंच अधिक रंगतदार केला आहे. तिरंगी लढाईत मतविभाजनाचा फायदा कोणाला होणार आणि नुकसान कोणाला होणार हे निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल. पण एक मात्र नक्की, रामदास आठवलेंच्या या पावलाने दिल्लीचं राजकारण अधिक तापलं आहे. राजकारणाचा हा नवा प्रयोग किती यशस्वी ठरेल हे लवकरच कळेल. पण दिल्लीत निवडणुकीचा खेळ अधिक चुरशीचा होणार यात शंका नाही.